श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम तेवीस सप्टेंबर शास्त्र वचन थोर वचन आणि आत्मसंशोधन एकदा उद्धवाने श्री कृष्णाला विचारले की तू आपल्या मुखाने सांग की आम्हाला तुझी प्राप्ती कशी होईल तेव्हा परमात्मा म्हणाला भक्ती केल्यानेच माझी प्राप्ती होऊ शकते भक्तीची तीन साधने आहेत शास्त्र वचन थोर वचन आणि आत्मसंशोधन आपले सध्या सगळेच विपरीत झाले आहे शास्त्र वचन म्हणावे तर आपण आता इतके सुधारक झालो आहोत की हल्लीच्या ज्ञानाने आपल्याला पुराणावर विश्वास ठेवण्याची लाज वाटते थोर वचन म्हणावे तर मुलगा मोठा होऊन बापापेक्षा जरा जास्त शिकला की त्याला वाटते मी या गावढळ बापाचे कसे ऐकू त्यापासून माझा काय फायदा होणार तसेच आत्मसंशोधनाचे आपण शोधन करतो ते कसले तर पांडव कुठे राहत होते रामाचा जन्म कोणत्या गावी झाला कौरव पांडवाचे युद्ध कोणत्या ठिकाणी झाले मला सांगा अशा संशोधनापासून आपला कसा फायदा होणार एक प्राध्यापक मला म्हणाले मी कृष्णा बद्दलचे पुष्कळ संशोधन केले आहे आणि कृष्णाचे जन्मस्थळ कोणते कोणते याची आता खात्री मी म्हणतो ते करता ठीक थी आहे पण संतांना कृष्ण प्राप्तीसाठी कृष्ण जन्म कुठे झाला या कृष्णाच्या खात्रीची जरुरी वाटली नाही त्यांनी दृढ उपासना करून कृष्णाला आपलेसे केले खरे म्हणाल तर कृष्णाचा जन्म उपासनेने हृदयातच झाला पाहिजे आणि तेच खरे जन्मस्थान आहे आपण जर आपले वर्तन पाहिले मनातले विचार बघितले तर आपल्याला असे आढळून येईल की लोकांना जर ते कळले तर लोक आपल्याकडे डुमकूनही पाहणार नाहीत आणि असे असूनही आपण आपल्या संशोधनाचा आणि विचारांचा अभिमान वाढवतो याला काय म्हणावे अशाने का आपल्याला भगवंताचे प्रेम लाभणार आपला परमार्थ कसा चालला आहे हे दुसऱ्या कुणी सांगण्याची गरजच नाही आपल्याला तो पुरता ठाऊक असतो अभिमान खोल गेलेला विचारांवर ताबा नाही साधनात आळशीपणा मग अशा परिस्थितीत आपल्याला परमात्म्याचे प्रेम कसे लाभणार साधू संतांनी यावर एकच उपाय सांगितला आहे आणि तो म्हणजे पूर्ण शरणागती रामान अगदी विनवणी करून सांगा की रामा आता मी तुझा झालो यापुढे जे काही होईल ती तुझीच इच्छा मानून मी राहीन आणि तुझे नाम घेण्याचा आटोकाट प्रयत्न करेल तू मला आपला मन देव खरोखरच किती दयाळू आहे लोकांचे शेकडो रात कोटात घालूनी शरण आलेल्या मदत करायला तो सदैव सिद्धच असतो जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य नाम घेणार ना एक दानता आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे